फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आनंदाची बातमी. देशभरातल्या 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 2000 रुपये जमा केले जातील. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 16,000 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल. या खात्या
तर मग शेतकरी मित्रांनो, अखेर आज तुमची प्रतीक्षा संपली असून आज दुपारपासून देशभरामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांना या योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यामध्ये येणार असून याची अधिकृत अशी माहिती आता स्वतः पीएम किसान योजनेच्या पोर्टलवर देखील तुम्ही पाहू शकता व तीच माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला हेडलाईनच्या माध्यमातून पाहिली असेल. तर मग आज दुपारनंतर देशभरामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार असून याची अगदी ठोस पुराव्यासहित माहिती तुम्हाला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. त्यामुळे तुमची अखेर आज प्रतीक्षा संपली असून तुम्हाला तुमचे बँक खाते चेक करायचे आहे व जर तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुमच्या मोबाईल नंबरवरती देखील आज दुपारनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा झाल्याचा मेसेज हा तुम्हाला येईल व अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती सध्या केंद्र सरकारकडून देखील जाहीर करण्यामध्ये आली आहे. तसेच देशभरामधील 10 कोटींपेक्षा अधिक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज 21 कोटी रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार राज्यामधील सिवान इथून जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजपासून पुढील 3 दिवस सिवान म्हणजेच बिहार दौऱ्यावर आहेत आणि बिहारमधून तुम्हाला या हप्त्याचे वितरण मोदींच्या हस्ते अखेरकार आज करण्यामध्ये येणार आहे. तर मग कदाचित महाराष्ट्र राज्य सरकारकडून देखील आज संध्याकाळपर्यंत नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतात. कारण की स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही दिवसांपूर्वी जाहीर केले होते की राज्यामधील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि याच घोषणेमुळे तुम्हाला संध्याकाळपर्यंत नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे देखील पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील अशा प्रकारची आशा आहे. तर मग अशा प्रकारे आज दुपारपासून देशभरामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2000.